नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा स्त्रियांचा सौभाग्य अलंकार आहे. मंगळसूत्रांमध्येही भरपूर व्हरायटीज बघायला मिळतात. सध्या इमिटेशन ज्वेलरीमध्येही मंगळसूत्रांचे खूपच ट्रेंडी डिझाईन्स येत आहेत. तसेच सोन्याच्या मंगळसूत्रांप्रमाणेच सध्या चांदीचेही मंगळसूत्र घालण्याची खूपच ट्रेंड येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या मंगळसूत्रांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स बघणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल डिझाईन्सचे चांदीचे मंगळसूत्र डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहे आणि ट्रेंडी दिसते. तसेच असे मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच fashion सुरू आहे, कारण साडी असो किंवा ड्रेस, कोणत्याही आउटफिट्सवर असे चांदीचे मंगळसूत्र खूपच शोभून दिसते. डेली यूजसाठी तुम्ही अशा नाजूक आणि फॅन्सी डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. चांदीच्या मंगळसूत्रांमध्येही तुम्हाला ट्रॅडिशनल ते मॉडर्न अशा भरपूर डिझाईन्स व पॅटर्न्स बघायला मिळतात. डायमंड पेंडेंट असलेले असे चांदीचे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. सिंगल चेन किंवा डबल चेनमध्येही असे मंगळसूत्र खूपच छान दिसतात. तसेच हे मंगळसूत्र तुम्हाला शॉर्ट आणि लॉंग अशा दोन्ही लेंथमध्ये मिळतील. अशा प्रकारचे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सगळ्या लेटेस्ट डिझाईन्स आणि ट्रेंडी डिझाईन्स आहे. तसेच हे एकदम मॉडर्न लुक देतात. जर तुम्हाला अशा प्रकारचे चांदीचे मंगळसूत्र घ्यायचे असतील तर हे तुम्ही घेऊ शकता. हे प्युअर सिल्वरमध्ये बनवलेले असल्याने हे काळेही पडत नाही. त्यामुळे तुमच्या मंगळसूत्र कलेक्शनमध्ये अशा प्रकारचे एकतरी Silver mangalsutra असायलाच हवे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.